नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. मित्रांनो, आपण घेत असलेला पोलीस भरती नऊ हजार वन लाइनर प्रश्नांच्या सिरीजमधील आज आपण भाग चोवीस बघणार आहोत. यामध्ये पन्नास प्रश्न स्पष्टीकरणासहित बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या चॅनलची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. चला तर मग आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करू. बघा मित्रांनो, आठशे एक्कावन्न नंबरचा प्रश्न बघा, पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? सतराशे एकसष्टमध्ये पानिपतची तिसरी लढाई झाली. तर ही लढाई मराठे व अहमदशाह अब्दाली यांच्यात झाली. या लढाईमध्ये मराठ्यांचा पराभव झाला होता. बघा, आठशे बावन्न नंबरचा प्रश्न बघा, वास्को the gamma भारतात प्रथम कोठे आला? तर मित्रांनो, कालिकत बंदरावर वास्को the gamma भारतामध्ये सर्वात प्रथम आला, जो की चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये. कालिकत बंदर हे कुठे आहे? केरळ या राज्यामध्ये. पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma याने भारतात युरोपचा सागरी मार्ग शोधला, लक्षात ठेवा. बघा, आठशे त्रेपन्न नंबरचा प्रश्न आहे, मूकनायक ही पाक्षिक कोणी सुरू केले? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक हे पाक्षिक सुरू केलं. बघा, समाजातील अस्पृश्यतेविरुद्ध समाजातील अस्पृश्यतेविरुद्ध आवाज उठवण्यासाठी त्यांनी हे पाक्षिक सुरू केले होतं. आठशे चोपन्न नंबरचा प्रश्न बघा, केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे कोणी सुरू केली? तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? लोकमान्य टिळक यांनी ही केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्र सुरू केली होती. बघा, केसरी हे मराठी भाषेतील वृत्तपत्र होतं आणि मराठा हे इंग्रजी भाषेतील वृत्तपत्र होतं. बघा, आठशे पंचावन्न नंबरचा प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेधार्थ सर ही पदवी कोणी परत केली? तर रवींद्रनाथ टागोर यांनी ही सर ही पदवी परत केली. ब्रिटिश सरकारच्या क्रूरतेविरुद्ध निषेध म्हणून त्यांनी ही सर ही किताबाचा त्याग केला. आठशे छप्पन नंबरचा प्रश्न बघा, पिट्स इंडिया कायदा केव्हा मंजूर झाला? तर सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये हा पिट्स इंडिया कायदा मंजूर झाला. ब्रिटिश संसदेने भारतातील ईस्ट इंडिया कंपनीवर नियंत्रण ठेवण्यासाठी हा कायदा केला होता. आठ आठशे सत्तावन्न नंबरचा प्रश्न बघा, पंचशील तत्वाचे जनक कोण आहे? तर मित्रांनो, पंचशील तत्वाचे जनक कोण आहे? जवाहरलाल नेहरू. भारत चीन शांतता संबंधी करारातील पाच तत्वांना पंचशील म्हणतात. पुढचा प्रश्न बघा, दुसरी गोलमेज परिषद कोणत्या साली भरली? तर ही दुसरी गोलमेज परिषद ही एकोणीसशे एकतीस साली भरली. लंडन येथे भरलेला ही परिषद लंडन येथे भरलेली ही परिषद भारताच्या स्वराज्य हक्कावर चर्चा करण्यासाठी भरली होती. कोणता कायदा काळा कायदा म्हणून ओळखला जातो मित्रांनो? तर रौलेट कायदा हा काळा कायदा म्हणून ओळखला जातो. या कायद्याने कोणालाही न्यायालयीन खटल्याशिवाय अटक करण्याचा अधिकार ब्रिटिशांना मिळाला होता.
आठशे साठ नंबरचा प्रश्न बघा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा हे कोणी म्हटलं होतं? तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी म्हटलं होतं. लोकांना लढ्यासाठी प्रेरित करण्यासाठी दिलेले हे प्रसिद्ध वाक्य. आठशे एकसष्ट नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्राची स्थापना कधी झाली? एक मे एकोणीसशे साठ. खूप ठिकाणी विचारला गेलेला प्रश्न आहे पोलीस भरतीला. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनानंतर बॉम्बे राज्यातून महाराष्ट्र आणि गुजरात असे दोन राज्य निर्माण झाले एक मे एकोणीसशे साठ रोजी. आठशे बासष्ट नंबरचा प्रश्न बघा, भारतात टपाल व तार सेवा कोणाच्या काळात सुरू झाली? तर लॉर्ड डलहौसीच्या काळात सुरू झाली. भारतातील आधुनिक प्रशासनिक सुधारणा करणारा ब्रिटिश गव्हर्नर जनरल होता हा लॉर्ड डलहौसी. स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर च चक्रवर्ती राजगोपालचारी होते. एकूण माउंट बॅटन नंतर पहिले भारतीय गव्हर्नर जनरल होते. आठशे चौसष्ट नंबरचा प्रश्न बघा, संवाद संवाद कौमुदी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर राजा राममोहन रॉय यांनी सुरू केलं. समाज सुधारणेचा संदेश देणारे भारतातील अग्रगण्य वृत्तपत्र होते. आठशे पासष्ट नंबरचा प्रश्न बघा, मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली? तर तीस डिसेंबर एकोणीसशे सहा रोजी मुस्लिम लीगची स्थापना झाली. कुठं झाली? ढाका येथे. भारताच्या विभाजनाचा पाया या संघटनेतून घा घातला गेला. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा. आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? तर रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. नंतर सुभाषचंद्र बोस यांनी या सेनेचं नेतृत्व स्वीकारलं होतं. बघा, पुढ पुढील प्रश्न आहे, एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनात नंदुरबार येथे हौतात्म्य पत्करलेले विद्यार्थी कोण होते? शिरीष कुमार हे होते. भारत छोडो आंदोलनात ब्रिटिशांविरुद्ध झुंज देताना बलिदान दिलं त्यांनी. जिना हाऊस कुठे आहे मित्रांनो? तर जिना हाऊस मुंबई येथे. पाकिस्तानचे संस्थापक मोहम्मद अली जिना यांच्या वास्तव्याचं ठिकाण होते हे जिना हाऊस, जे की मुंबईमध्ये. आठशे एकोणसत्तर नंबरचा प्रश्न आहे, मराठी वृत्तपत्राचे जनक कोण आहेत? बघा, मराठी वृत्तपत्राचे जनक कोण आहे? तर बाळशास्त्री जांभेकर हे आहेत. त्यांनी अठराशे बत्तीस साली दर्पण हे मराठी वृत्तपत्र सुरू केले. आठशे सत्तर नंबरचा प्रश्न बघा, भारत कृषक समाजाची स्थापना कोणी केली? तर डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी भारत कृषक समाजाची स्थापना केली. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कार्यरत असणारी संघटना ही. आठशे एकाहत्तर नंबरचा प्रश्न बघा, स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण आहे? तर सरदार वल्लभभाई पटेल हे स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री होते. भारतातील संस्थानांचे विलिनीकरण करणारे लोखंड पुरुष म्हणजे लोहपुरुष म्हणून आपण त्यांना ओळखतो. कायमधारा पद्धत कोणी सुरू केली? तर लॉर्ड कॉर्नवालिस यांनी कायमधारा पद्धत सुरू केली. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि पोलीस भरतीला अनेक जिल्ह्यामध्ये हा प्रश्न विचारला गेलेला आहे. जमिनीच्या महसुलाची म्हणजे परमनंट सेटलमेंट पद्धत बंगालमध्ये सुरू झाली, त्याला आपण कायमधारा पद्धत म्हणून ओळखतो.
अठराशे आठशे त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न बघा, फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणी केली? तर सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली. काँग्रेसमधील तीव्र राष्ट्रवादी गटाचे नेतृत्व त्यांनी केलं. भारताचा प्रथम व्हाईसरॉय कोण कोण होता मित्रांनो? तर लॉर्ड कॅनिंग हा होता. अठराशे अठ्ठावन्नमध्ये ईस्ट इंडिया कंपनीकडून ब्रिटिश राजसत्तेकडे सत्ता हस्तांतरित झाली. आठशे पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न बघा, चांद बीबीची राजधानी कोठे होती? तर ही अहमदनगरमध्ये होते. आणि अहमदनगरचं आत्ताचं नाव काय आहे? अहिल्यानगर. अहमदनगरचे सुलतान चांद बीबी शासक म्हणून प्रसिद्ध होती. भारतात रेल्वेची सुरुवात कोणाच्या काळात झाली? तर लॉर्ड डलहौसीच्या काळात झाली, जी की अठराशे त्रेपन्नमध्ये मुंबई ते ठाणे अशी पहिली रेल्वे धावली. पंचशील का पंचशील करार कोणत्या देशामध्ये झाला? तर हा भारत आणि चीन या देशामध्ये झाला. अठराशे चोपन्नमध्ये शांततेचे पाच तत्व स्वीकारण्यात आले. अठराशे आठशे अठ्ठ्याहत्तर नंबरचा प्रश्न बघा, दीनबंधू म्हणून कोण ओळखले जातात? तर चार्ल्स फ्रियर अँड्रूज हे ओळखले जाते. गांधीजींचे परदेशी मित्र व भारतीय चळवळीचे समर्थक म्हणून यांना ओळखले जातं. पुढील प्रश्न बघा, अभिनव भारत ही संघटना कोणी स्थापन केली? तर ही स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी साव यांनी स्थापन केलेली संघटना आहे. स्वातंत्र्य लढ्यासाठी गुप्त संघटना होती ही. आठशे ऐंशी नंबरचा प्रश्न बघा, इंडिया हाऊसचे क्रांतिकारक ज्याने कर्जन वायलीचा वध केला कोण होतं हे? मदनलाल धिंगरा यांनी कर्जन वायलीचा वध केला. लंडनमध्ये इंग्रज अधिकाऱ्याची हत्या करून स्वातंत्र्य लढ्याला गती दिली त्यांनी. आठशे एक्क्याऐंशी नंबरचा प्रश्न बघा, जैन मतानुसार जैन मतानुसार शेवटचे तीर्थंकर कोण होतं कोण होते? तर वर्धमान महावीर हे होते. जैन धर्माचे चोवीसावे तीर्थंकर हे वर्धमान महावीर, अहिंसेचे उपदेशक. आठशे ब्याऐंशी नंबरचा प्रश्न बघा, अठराशे सत्तावन्नचे भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोण लिहिला? तर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी लिहिला. अठराशे सत्तावन्नच्या उठावाला स्वातंत्र्य समर ही संज्ञा दिली. महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु कोण होते? तर गोपाळकृष्ण गोखले हे होते. संयम व सुधारणा यांच्या मार्गाचे गांधींनी त्यांच्याकडून शिक्षण घेतलं होतं. आठशे चौऱ्याऐंशी नंबरचा प्रश्न बघा, डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर पंडित जवाहरलाल नेहरू हे आहेत. तुरुंगवासात लिहिलेला हा भारतीय संस्कृतीचा इतिहास आहे. या ग्रंथामध्ये डिस्कवरी ऑफ इंडिया. पुढील प्रश्न बघा, माझे सत्याचे प्रयोग या ग्रंथाचे लेखक कोण आहे? तर महात्मा गांधी आहे. गांधीजींचे आत्मचरित्रात्मक पुस्तके सत्याग्रहाचे तत्व स्पष्ट करण्यात आले यामध्ये. आठशे शहाऐंशी नंबरचा प्रश्न बघा, हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मीचे प्रमुख कोण होते? तर चंद्रशेखर आझाद हे होते. भगतसिंगासोबत ब्रिटिशांविरुद्ध लढणारा क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद हे होते. करा किंवा मरा हा मंत्र भारताला कोणी दिला? तर महात्मा गांधींनी दिला. एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनादरम्यान दिलेलं हे घोषवाक्य आहे. आठशे अठ्ठ्याऐंशी नंबरचा प्रश्न बघा, भारतात रेल्वे सुरुवात कधी झाली? तर अठराशे त्रेपन्नमध्ये झाली. मुंबई ते ठाणे दरम्यान चौतीस किलोमीटर अंतराची पहिली रेल्वे धावली होती. हा प्रश्न बघितला आपण. जिना हाऊस कुठे आहे? तर मुंबईमध्ये यांचं घर आहे. पाकिस्तानचे जनक मोहम्मद अली जिना यांचं घर आहे. पंचशील तत्वाचे जनक कोण होते? तर जवाहरलाल नेहरू हे होते. शांततापूर्ण सहजीवनासाठी नेहरूंची पंचशील तत्वे जगप्रसिद्ध झाली. बघा, आठशे एक्क्याण्णव नंबरचा प्रश्न बघा, प्लासीची लढाई कधी झाली? तर सतराशे सत्तावन्नमध्ये प्लासीची लढाई झाली. बघा, सिराज उद्दौला व रॉबर्ट क्लाईव्ह यांच्यात लढाई झाली. या लढाईनंतर ब्रिटिश सत्तेची सुरुवात भारतात झाली. अठराशे आठशे ब्याण्णव नंबरचा प्रश्न बघा, बक्सारची लढाई कोणत्या वर्षी झाली? तर सतराशे चौसष्टमध्ये बक्सारची लढाई झाली. इंग्रज व तीन भारतीय नेते, ज्यांना आपण मीर कासिम, शुजाउद्दौला, शाह आलम दुसरा यांच्यात लढाई झाली. इंग्रजांचा यामध्ये निर्णायक विजय झाला होता. पहिली गोलमेज परिषद कोणत्या साली भरली होती? तर एकोणीसशे तीस साली भरली होती आणि दुसरी एकोणीसशे एकतीस साली भरली होती. बघा, पहिली गोलमेज परिषद भारतातील राजकीय सुधारणा व स्वराज्याचा या विषयावर चर्चा लंडनमध्ये करण्यासाठी ही पहिली गोलमेज परिषद भरली होती. बघा, आठशे चौऱ्याण्णव नंबरचा प्रश्न बघा, असहकार आंदोलन कधी सुरू झाले? तर एकोणीसशे वीसमध्ये हे असहकार आंदोलन सुरू झाले. गांधीजींच्या नेतृत्वाखाली ब्रिटिश वस्तूंचा बहिष्कार व स्वदेशीचा पुरस्कार करण्यासाठी हे आंदोलन सुरू झालं होतं. भारत छोडो आंदोलनाचे मुख्य वाक्य काय होतं? घोषवाक्य काय होतं? करा किंवा मारा. एकोणीसशे बेचाळीसमध्ये गांधीजींनी दिलेला हा घोषवाक्य भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे प्रतीक ठरला प्रतीक ठरले. संविधान कायदेभंग सविनय कायदेभंग आंदोलन कधी सुरू झाले? तर हे एकोणीसशे तीसमध्ये सुरू झाले. गांधीजींनी मिठाच्या कायदेविरो कायद्याविरोधात दांडी मार्च काढून ब्रिटिश कायद्याचा भंग केला होता. मग कधी झालं सविनय कायदेभंग आंदोलन सुरू? एकोणीसशे तीसमध्ये. आठशे सत्त्याण्णव नंबरचा प्रश्न बघा, पूर्ण स्वराज्याचा ठराव काँग्रेसने कधी मंजूर केला? तर या प्रश्नाचं उत्तर काय मित्रांनो? एकोणावीसशे एकोणतीसमध्ये पूर्ण स्वराज्याचा ठराव काँग्रेसने मंजूर केला. बघा, लाहोर अधिवेशनात नेहरूंच्या अध्यक्षखाती अध्यक्षतेखाली हा ठराव मंजूर. सव्वीस जानेवारी हा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला.
आठशे अठ्ठ्याण्णव नंबरचा प्रश्न बघा, सायमन आयोग भारतात कधी आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय मित्रांनो, एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये भारतात आला. सर्व सदस्य इंग्रज असल्याने सायमन गो बॅक आंदोलन उभं राहिलं. आठशे नव्याण्णव नंबरचा प्रश्न बघा, जालियनवाला बाग हत्याकांड कधी घडलं? तर तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणावीसमध्ये जनरल डायरने अमृतसर येथे निष्पाप जनतेवर गोळीबार केला. ब्रिटिश राजवटीचा काळा अध्याय. या आंदोलनाचं आंदोलनामुळेच रवींद्रनाथ टागोर यांनी सर या पदवीचा त्याग केला. नऊशे नंबरचा प्रश्न बघा, आजच्या लेक्चरमध्ये शेवटचा प्रश्न आहे नऊशे नंबरचा प्रश्न, भारताचे पहिला राष्ट्रपती कोण होता? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. संविधान लागू झाल्यानंतर एकोणीसशे पन्नास साली ते भारताचे पहिले राष्ट्रपती बनले. बघा मित्रांनो, आजच्या ह्या लेक्चरमधील प्रश्न तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. धन्यवाद.